ओम शांती. सकाळी 5:30ला सेंटरवरून घरी यायला निघाले. माझे पाय दुखत होते, त्यामुळे माझी चालण्याची स्पीड बरीच कमी झाली होती. 15 मिनिटाचा रस्ता मला पूर्ण करण्यासाठी बराच वेळ लागला. बस स्टँडवर पोहोचले तेव्हा 5:50ची माझी बस निघून गेलेली होती. आता काय करावं? पुढची बस एक घंटा थांबावं लागेल, पण पर्याय नव्हता. मी तशीच बसची वाट पाहत बसून राहायचं ठरवलं. इतक्यात एक बाई आली. आल्या आल्या म्हणाली, मला उमाळीला जायचं आहे. मी म्हटलं, आता 7लाच बस आहे. तिने माझा बॅच पाहिला आणि विचारलं, तुम्ही आश्रमात जाता का? हो. तुम्ही पण जाता का? नाही ना. मग तिनेच बोलायला सुरुवात केली. माझ्या ओळखीच्या माता, आमची भेट शेतात काम करताना होते. त्या मला सांगतात, आम्ही संध्याकाळी 5 ते 6 आश्रमात जातो. तसं पाहिलं तर या वेळेत काहीच काम नसते. आल्यावर स्वयंपाक करता येतो. ती जशी माझीच समजूत घालत होती. ती पुढे म्हणाली, पण माझ्या नवऱ्याला मी तिथे गेलेलं आवडत नाही. मी म्हटलं, अरे देऊळ समजून तुमच्या नवऱ्यालाही फक्त दर्शनासाठी तर घेऊन या. नाही ना, त्याला स्वतःलाही देवळात जायला आवडत नाही आणि मलाही जाऊ देत नाही. मला आठवलं, स्त्री पुरुष समानता किती गोष्टी होतात, पण स्त्रीने कमाई करायला पाहिजे हेच काय ते पुढचं पाऊल. मात्र तिने कसं वागावं, कुठे जावं, कोणाशी बोलावं हे नवराच ठरवणार. असो. ती बोलतच होती. आम्ही जेव्हा सोबत काम करतो तेव्हा त्या माता मला मधुबनविषयी पण काही काही सांगत असतात. त्या तर सांगतात की कुणाविषयी वाईट विचारही करू नये. तिला हे खूप आवडलं. कितीतरी वेळा तिने याच वाक्याचा उच्चार केला. किती छान आहे नाही? मनातही कुणाविषयी वाईट संकल्प करू नये. मलाच विचारत होती, काय हरकत आहे मला जर एका घंट्यासाठी आश्रमात जाऊ दिले तर? किती साधी भोळी आहे ती माता. पुढे ती म्हणाली, माझा नवरा दारू पितो. घरची बाहेरची कोणतीच कामे करत नाही. आत्ताही बघा ना, जर हे कागद मुलीकडे त्यांनी नेऊन दिले असते तर माझा चक्कर वाचला असता की नाही? धावत पळत जाऊन इथून गेलं की कामाला जायचं आहे. नातासाठी कचोरी घ्यायला गेली तर म्हणे 10 रुपयाची एक म्हणतो. किती महाग आहे. गरिबी, काम करायची तयारी आहे असे म्हटल्यापेक्षा काम करतेच आहे, पण मन मारून जीवन जगावं लागते. बंधनवाल्या मातांचे जीवन फारच वेगळे आहे. मी क्षणभर स्वतःचाच विचार केला. मला वाटेल तेव्हा मी सेंटरवर जाते. वाटेल तेव्हा मधुबनला जाते. मला जाणीव झाली, माझ्यासारखी भाग्यवान मीच आहे. माझ्या मनात आलं, हिचा फोन नंबर घ्यावा. मी म्हटलं, तुमचा नंबर सांगा ना. ती म्हणाली, हा फोन माझा नाही, माझ्या मुलीचा आहे. तुमचं नाव काय आहे? तशी ती म्हणाली, शारदा. अरे, आपली दोघींची नावे सारखीच आहेत. लोक नावावर भविष्य पाहतात. ती शारदा बंधनवाली आणि मी भाग्यवान आत्मा. ओम शांती.